जय हिंद. मी Brig Hemant Mahajan आपल्याशी एका महत्वाची विषयावरती बोलणार आहे. आपण चीनला कसा धडा शिकवू शकतो. आज या विषयावरती मी तीन भागामध्ये बोलणार आहे. आजच्या भागामध्ये 5 मे पासून चीननी काय केलं आणि त्याला आपण कसं प्रत्युत्तर दिलं याविषयी बोलू. भाग नंबर 2 मध्ये गलवानमध्ये आणि आतापर्यंत काय झालं याच्याविषयी आपण बोलू आणि भाग नंबर 3 मध्ये जर चीनशी युद्ध झालं तर आपण ते कसं जिंकू शकतो या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न करू. सर्वात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो की जर चीनशी युद्ध झालं तर आपण चीनला धडा शिकवण्याकरता अगदी पूर्णपणे सक्षम आहे. कारण काहींच्या मनामध्ये एक शंका असते की 1962 साली जसा आपला पराभव झाला होता तसा पराभव आपला होईल का? तर अजिबात नाही. कारण मी एकदा पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की जर 1962 मध्ये पराभव झाला होता तर तो त्यावेळच्या राजकीय नेतृत्वाचा पराभव होता, तो भारतीय सैन्याचा पराभव नव्हता. कारण त्यावेळेला 90% भारतीय सैन्य 1962च्या युद्धामध्ये लढलंच नाही. आपलं 3.5 लाख सैन्य त्या भागामध्ये त्यावेळेला होतं, परंतु आपलं फक्त 30,000च सैन्य त्यावेळेला युद्धामध्ये लढलं. आपलं एअरफोर्स आणि नेव्ही 100% या युद्धामध्ये लढले नाही. म्हणजे 90% सैन्य आणि 100% हवाई दल आणि नौदल जर लढलं नाही तर हा भारतीय सैन्याचा पराभव कसा मानता येईल? 1962च्या युद्धाची आठवण करणे गरजेचे आहे, कारण आपल्याला आठवत असेल की 22 ऑक्टोबरला चीनने भारतावरती 1962 साली हल्ला केला होता आणि ते युद्ध एक महिना चाललेलं होतं. म्हणजे एक्झॅक्टली हीच वेळ आहे ज्या वेळेला 1962 साली चीनने भारतावरती हल्ला केला होता. परंतु मात्र त्यानंतर चीनशी आपली अनेक वेळा चकमका झाल्या आणि ज्यामध्ये प्रत्येक वेळेस चीनला आपण अतिशय चांगलं लष्करी प्रत्युत्तर दिलं. त्याच्यामधल्या फक्त तीनच महत्वाच्या घटनांविषयी मी बोलू इच्छितो. एक तर 1967 साली नाथुला जे सिक्कीम मध्ये आहे त्या भागामध्ये आपली आणि चीनी सैन्याची चकमक झाली.
ती का झाली, कशी झाली याविषयी मी जास्त बोलत नाही, परंतु त्यावेळेला त्या भागामध्ये आपले एक अतिशय आक्रमक सैन्य अधिकारी होते आणि त्यांनी आपल्या सैन्याला चीनवरती प्रतिहल्ला करण्याचा हुकूम दिला आणि मग त्या झालेल्या चकमकीमध्ये आपण जवळजवळ 350 चीनचे सैनिक मारले. अर्थातच आपल्याला याची किंमत आपल्या 70 सैनिकांचं रक्त सांडून ही द्यावी लागली. तर आपण तिथे चीनवरती एक मोठा विजय मिळवला होता. त्याच्यानंतर 1988 साली चीनने अरुणाचल प्रदेशच्या सुमडुरांगचू व्हॅलीमध्ये असाच प्रकार करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला सुद्धा आपल्याकडे एक अतिशय आक्रमक सेनाधिकारी जनरल सुंदरजी होते. त्यांनी आपल्या सैन्याला चीनच्या मागे जाऊन बसवलं आणि चीनी सैन्य त्यानंतर मुकाट्याने परत गेलं. त्याच्यानंतर आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला डोकलाममध्ये 3 वर्षापूर्वी स्टँड ऑफ झाला होता, 78 दिवस हा स्टँड ऑफ चालला, परंतु भारतीय सैन्य मागे आलं नाही आणि चीनला मुकाट्याने परत जावं लागलं. आणि आपण जर आजच्या युद्धाविषयी बोललो तर ज्या वेळेला 5 मे 2020ला हा चीनचं अतिक्रमण सुरू झालं, आपण त्यांना थांबवलं. त्यानंतर चीनने भारतावरती खूप मानसिक दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हस्तकाच्या द्वारे आपली प्रिंट मीडिया, आपली इलेक्ट्रॉनिक म्हणजे टीव्ही मीडिया, आपल्या सोशल मीडियावरती प्रचंड दुष्प्रचार केला की चीनचं सैन्य खूप जास्त मोठं आहे, चीनचे रणगाडे खूप आहेत, चीनकडे क्षेपणास्त्र आहेत, चीनकडे ड्रोन्स आहेत, चीनकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत. परंतु मग काय झालं, गेल्या 6 महिन्यामध्ये हे कुठलंही वापरायची त्यांची हिंमत झाली नाही. उलट ज्यावेळेला त्यांनी गलवानमध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आपण त्यांना रक्तबंबाळ केलं. याविषयी मी दुसऱ्या भागामध्ये बोलेनच, परंतु मी माझा हा भाग इथेच थांबवतो. आपल्याला हे एक आव्हान करून की आपण सगळे देशभक्त नागरिक आहोत, आपल्या सगळ्यांना देशाने मोठं व्हावं असं वाटतं, तर आपण देशाकरता काय करू शकतो? 3 गोष्टी तर कमीत कमी करायलाच पाहिजे. नंबर 1, कुठलाही दुष्प्रचार जो आपल्या देशाच्या बाबतीत केला जातो की या देशाला भवितव्य नाही, हा देश मोठा होणार नाही, आपल्या सैन्याला हरवलं जाऊ शकतं, यावरती विश्वास ठेवू नका. आपल्या सैन्यावरती आपला विश्वास हा असायलाच पाहिजे. नंबर 2, चीनचं आर्थिक कंबरडं मोडण्याची गरज आहे आणि आता दिवाळी येणार आहे. मागच्या दिवाळीमध्ये 40,000 कोटी रुपयाचा माल चीननी आपल्याला विकला होता. तर यावेळेला आपण एक निश्चय करूया की कुठलीही गोष्ट चीनी ही आपण घेणार नाही. म्हणजे चीनी दीपावलीच्या माळा असो, चीनी फटाके असो, चीनी खेळणी असो, चीनी शोभेच्या गोष्टी असो, आपण कुठलीही चीनी गोष्ट घेणार नाही. याशिवाय जे व्यापारी अजून सुद्धा चीनी माल विकत घेत असतील त्यांच्यावरती आपण बहिष्कार घालू. इथेच मी थांबतो. मला खात्री आहे की हा भाग आपल्याला आवडेल. जर आवडला तर याला जरूर लाईक करा. दुसऱ्या भागामध्ये उद्या भेटू. तोपर्यंत जय हिंद.